श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या पाच राशींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप खास असणार आहे, कारण नवीन वर्ष काही राशीच्या लोकांच्या आयुष्यात अपार आनंद आणि यश घेऊन येईल. दोन हजार पंचवीसमध्ये या पाच राशींच्या लोकांचे लग्न होण्याची दाट शक्यता आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वृषभ रास. वृषभ राशीचे लोक जे अविवाहित आहेत आणि बऱ्याच काळापासून जोडीदाराच्या शोधात आहेत, तर तुमचा शोध यावर्षी पूर्ण होऊ शकतो. तुम्हाला एक योग्य जीवनसाथी मिळू शकते आणि तुमचे लग्न होऊ शकते. जानेवारी ते एप्रिल महिन्यात या काळात अविवाहित लोक विवाह करू शकतात. याशिवाय लग्न योगाचे भाकीत सांगतात की वृषभ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष चांगले राहील. जे कोणाशी तरी प्रेमात आहेत किंवा नातेसंबंधात आहेत, तुमचा दोघांचा एकमेकांवरचा विश्वास वाढेल आणि अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर सात फेरे घेऊन सात जन्माच्या पवित्र बंधनात बांधले जाऊ शकतात. अविवाहित लोक जे लग्न करण्याचा विचार करत आहेत त्यांना आयुष्यासाठी जोडीदार मिळेल आणि हे सूर्य आणि शुक्राच्या मदतीने शक्य होईल. कुंडलीत दोन्ही ग्रह स्थिर स्थितीत असून नवीन जीवनात स्थिरावण्याची हीच योग्य वेळ आहे. हे वर्ष तुमच्या जोडीदाराबरोबर अनेक आनंदाचे क्षण घेऊन येईल. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर घट्ट बंधनाचा आनंद घ्याल. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी यावर्षी लग्नाची जोरदार शक्यता आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला कोणीतरी खास व्यक्ती त्यांच्या आयुष्यात प्रवेश करू शकते. एप्रिल महिन्यात या राशीच्या लोकांचे लग्न होण्याची दाट शक्यता आहे. या कालावधीत शनी तुम्हाला तुमच्या जीवनातील कर्मसंबंधाशी जोडण्यास मदत करेल. जे आधीपासून नात्यात आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष शुभ राहील. ज्योतिषीय कुटुंबातील एक आत्मकेंद्रित आणि लक्ष वेधून घेणारा सदस्य मानला जाणारा सिंह समर्पित आणि कर्तव्यदक्ष सहकारी आहेत. विश्वास आणि काळजी घेणारे सिंह त्यांच्या भागीदारांना खूप लक्ष, काळजी आणि संरक्षण प्रदान करतात. वृश्चिक रास. तुम्ही तुमचे वैवाहिक नाते मजबूत कराल, तर दुसरीकडे तुम्ही सर्जनशील कारणांमुळे तुमच्या जीवनसाथीपासून दूर असाल. यावर्षी तुम्ही तुमचे नाते पूर्वीपेक्षा अधिक घट्ट होईल. तुमच्या आयुष्यात मुलाच्या आगमनाने तुमचा आनंद वाढेल. तुमच्या कौटुंबिक वातावरणातही आनंदाचे वातावरण राहील. वृश्चिक राशीच्या लोकांसाठीही हे वर्ष खूप आनंददायी जाणार आहे, पण तुम्हाला जीवनसाथी शोधण्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागेल. परंतु जुलैनंतर गोष्टी तुमच्या बाजूने घडायला लागतील, कारण या काळात शनी आणि गुरु हे दोन्ही ग्रह तुमच्या राशीवर लक्ष ठेवतील, ज्याच्या प्रभावाने नवीन नातेसंबंध तयार होतील. तुमचे आयुष्य जे दीर्घकाळ टिकेल ते दीर्घकाळ टिकेल. वृश्चिक राशीचे लोक त्यांच्या जोडीदाराबरोबर अत्यंत निष्ठावान आणि संरक्षणात्मक असतात. त्या बदल्यात ते त्यांच्या जोडीदाराकडूनही अशीच अपेक्षा करतात. त्यांना सहजपणे हेवा वाटू लागतो, म्हणून त्यांना विश्वास ठेवण्यास आणि एखाद्यावर विश्वास ठेवण्यास खूप मोठा वेळ लागतो. मकर रास हे वर्ष मकर राशीसाठी वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने उत्तम जाणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर वेळ घालवाल, ज्यामुळे तुमच्या प्रेमाला हानी पोहोचणार नाही, पण ती अधिकच वाढेल. तसेच कोणत्याही विषयावर तुमच्यामध्ये मतभेद होणार नाहीत. हे वर्ष लव्हमेटसाठी खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला तुमचे प्रेम कोणाकडे व्यक्त करायचे असेल तर तुम्ही ते सांगू शकता आणि तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल. कुटुंबाशी तुमचे संबंध सकारात्मक राहण्याची शक्यता आहे. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुमच्या सामाजिक जीवनात सौभाग्य प्राप्त होऊ शकते. तुमच्या विद्यमान मित्रांमध्ये तुमची लोकप्रियता वाढण्याची शक्यता आहे आणि तुम्ही नवीन सामाजिक संपर्क देखील बनवू शकता. मीन रास हे वर्ष मीन राशीच्या लोकांसाठी सकारात्मक परिणाम देईल, जे अद्याप अविवाहित आहेत किंवा नातेसंबंधात आहेत आणि त्यांच्या जोडीदाराशी लग्न करू इच्छितात. जर तुम्ही तुमच्या नात्याबद्दल गंभीर असाल आणि तुमच्या जोडीदारासह एकनिष्ठ असाल तर हा कालावधी तुम्हाला तुमच्या नात्याला पुढे नेण्याची संधी देईल, ज्यामध्ये तुम्हाला यशही मिळू शकेल. यावर्षी तुम्ही तुमच्या आवडीच्या व्यक्तीबरोबर लग्न करू शकता. तुमच्या नात्यात प्रेम आणि आकर्षण आणण्यासाठी तुम्हाला प्रेरणा मिळेल. विवाहित जोडप्यांसाठी हानिकारक असू शकते. काही मोठा वाद होऊ शकतो आणि यामुळे त्यांच्या नात्यात खूप मोठा दुरावा येऊ शकतो.